R eighty nine Marathi या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नुकत्याच झालेल्या परतीच्या पावसाचा फटका सीना नदीकाठच्या शेतकऱ्यांना बसला असून गेल्या दोन चार दिवसापासून परतीच्या पावसाचा जोर वाढल्यामुळं सध्या सीनेला पूर आला आहे आणि या पुराचा फटका हा नदीकाठच्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला बसलेला आहे. त्यामुळं संबंधित विभागानं नदीकाठच्या ऊस पिकाचा पंचनामे करून संबंधित शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळण्यासाठी प्रयत्न करावे अशी मागणी सध्या जोर धरत आहे. गतवर्षीपेक्षा यावर्षी सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि त्याचा हा फटका सीना नदीकाठच्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला बसत असल्याचं दिसत आहे. यावर्षी मे महिन्यामध्येच पाऊस झाल्यामुळं ऊस पिकं ही सध्या जोमाने वाढत आहेत. मात्र नुकत्याच झालेल्या परतीच्या पावसाचा फटका हा सीना नदीकाठच्या शेतकऱ्यांना बसलेला असून संबंधित विभागानं त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी सध्या जोर धरत आहे. नमस्कार.